विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या मुलाच्या लग्नाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री दीपक केसरकर, संदीपान भुमरे यांच्यासह उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, मिलिंद नार्वेकर यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये हजेरी लावली.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा मुलगा धर्मराज दानवे याचा शहरातील बीड बायपासवरील एका लॉन्समध्ये लग्नसोहळा पार पडला. या लग्नासाठी राज्यातील अनेक महत्त्वाच्या राजकीय नेत्यांचे उद्योजक उपस्थित होते. याच लग्नसोहळ्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह मंत्री दीपक केसरकर, संदीपान भुमरे यांची देखील हजेरी लावली. उद्धव ठाकरे यांची देखील यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेना नेते मिलिंद नार्वेकर, माजी मंत्री आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत यांच्यासह विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची देखील उपस्थिती होती. माजी खासदार चंद्रकांत खैरे व अंबादास दानवे यांच्यासोबत संवाद साधताना उद्धव ठाकरेंनी लग्न सोहळ्यात दिसून आले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.